तुम्हाला बकरं पण देऊ आणि बाकी सगळं चिंता करू नका. इकडे माझ्या महिला भगिनीला राखी पौर्णिमेच्या अगोदर महायुती सरकारने 3000 रुपये 2 महिन्याचे दिले, बँकेत जमा झाले बघा जरा. पण इकडे सांगू नका, हे काढून घेतील, म्हणजे काढणार नाही पण ऐकतील. बाय की बाय, म्हणजे वर्षाला 18,000 रुपये, वर्षाला 18,000 रुपये मिळणार तुम्हाला. महिला भगिनीने तुम्ही फॉर्म भरले की नाही? बाकी काही फॉर्म भरले की नाही? लाडकी बहिणीचे फॉर्म भरले की नाही? भरले, फॉर्म भरले, 3000 रुपये आले. आणि पुढच्या काळात सुद्धा तुम्हाला वर्षभरामध्ये 18,000 रुपये दर महिन्याच्या 1500च्या हिशोबाने मिळणार आहे. काही कमतरता नाही. 46,000 कोटी रुपयातून तुम्हाला 1500 रुपये मिळतात. आणि तुम्ही यांचे पैसे काढून घेऊ नका, त्यांना करू नका बिचारा बायाला. तुम्हाला बकरं पण देऊ आणि बाकी सगळं चिंता करू नका. इकडे माझ्या महिला भगिनीला राखी पौर्णिमेच्या अगोदर महायुती सरकारने 3000 रुपये 2 महिन्याचे दिले, बँकेत जमा झाले बघा जरा. पण इकडे सांगू नका, हे काढून घेतील, म्हणजे काढणार नाही पण ऐकतील. बाय की बाय, म्हणजे वर्षाला 18,000 रुपये, वर्षाला 18,000 रुपये मिळणार तुम्हाला. महिला भगिनीने तुम्ही फॉर्म भरले की नाही? बाकी काही फॉर्म भरले की नाही? लाडकी बहिणीचे फॉर्म भरले की नाही? भरले, फॉर्म भरले, 3000 रुपये आले. आणि पुढच्या काळात सुद्धा तुम्हाला वर्षभरामध्ये 18,000 रुपये दर महिन्याच्या 1500च्या हिशोबाने मिळणार आहे. काही कमतरता नाही. 46,000 कोटी रुपयातून तुम्हाला 1500 रुपये मिळतात. आणि तुम्ही यांचे पैसे काढून घेऊ नका, त्यांना करू नका बिचारा बायाला.